नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील आदर्श नगर येथील नवरत्न महोत्सव देवीच्या आरतीसाठी वार्ड क्रमांक 11चे नगरसेवक मान्य श्री शिवहार स्वामी व मनीषाताई शिवहार स्वामी यांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम करण्यात आला. उपस्थित मित्रपरिवार रणजित बाप्पू नागणे, माजी तालुका प्रमुख बाळासाहेब उंदरे, वाशी भूम परांडा शहर संघटक लाईकभाई तांबोळी, संग्राम नाना बनसोडे, धनंजय सुकाळे, प्रशांत गाडे, मिट्टू नागणे, संतोष तांबे, दत्ता गाडे व महिला पुरुष उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुखाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
नुरवी पुरवी प्रेम कृपा देवाचे, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी जळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमारा, नाची होती कुमकुम केशरा, हिरे दळित मुकुट शोभतो भरा, ऋणझुनते ना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारे, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्मा मरणाते वारे, आरी पडलो आता संकटने वारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी समले परंतु ना बोलले काही, काही न वाचिता पडलो ते तो भक्ता लागे, ते तो दासा लागे पावशी लवलाई. जय जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदनी प्रसन्न होसी निराशा, केशापासून काढी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः. इकडे बघा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. नेत्रोदकस्पर्शाः. डोळ्याला पाणी लावा, देवीला नमस्कार करा. श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुख एकदंतस्य कपिलो जनिकालंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूमकेतुर्गणाधिपः.
भालचंद्रो गजाननां द्वादशे ताई नामानि अपणे शृणुयाद्वे विद्यारंभे वा शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजते सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मंगलम् येषां हृदयस्थो भगवान् मंगलामित्रमरिः. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां द्रस्यामो हृदयस्थो जनार्दनां. विनायकं गुरुमानं ब्रह्म विष्णु महेश्वरां सरस्वतीं प्रणम्यादो सर्व काम कार्यार्थ सिद्धे नमस्कार. हा देवीला पाच वेळ नमस्कार करा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. देवीला अक्षत टाकून नमस्कार करा. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ओम भरत वृषभरतखंडे जम्बूद्वीपदंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणेत्रे शालिवानशिके कृतित नाम संवत्सरे दक्षिणायने महाप्रद्मासन मासोत्तमे मासे पुण्य पावन अश्विन मासे शुक्लपक्षाद्य तृतीयाद्य वासराः वासरस्तवाद्य मंदवासर विष्टायाम शुभ पुण्य ध्रुव म्हणायचं. मम आत्मनाः
आरंभ पुढे पुढे ठेवा. आरंभक्ष भोजनच्या नैवेद्यं प्रताम देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. आरंभक्ष भोजनच्या नैवेद्यं प्रताम श्री जगदंबा देवताभ्यो नमः. पाणी फिरवा त्याच्या भोवती. आरंभ महाराज पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, पणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अनंताय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. या इकडे.